नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर आज मी सांगितलं की तीस दिवसांमध्ये तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतं, तर या गोष्टीवर तुमचा विश्वास बसेल का? कदाचित नाही बसणार. पण हो, हा व्हिडिओ जर तुम्ही दहा मिनिट बघितला तर नक्कीच तुमचा याच्यावरती विश्वास बसेल की तुमचं जीवन तीस दिवसांमध्ये बदलू शकतं. पण त्यासाठी काही सवयी आपण अंगीकारल्या पाहिजेत. या सवयी कोणत्या आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. माझ्यासोबत तुम्ही आहात हे मला समजण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला हे लिहायला विसरू नका. तर सवय नंबर एक आहे पहाटे पाच वाजता उठणं. यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. पहाटे पाच वाजता उठणं हे फक्त एक चांगली सवय नाही आहे, तर ती एक जीवनशैली आहे जी तुम्हाला बाकी सर्वांपेक्षा दहा पावलं नक्कीच पुढे नेऊ शकते. पहाटे पाच वाजता उठणं म्हणजे फक्त वेळेचं व्यवस्थापन नाही होतो, ते तुमचं आयुष्य बदलण्याचं एक शस्त्र आहे. आयुष्यात सगळे लोक तेच चोवीस तास वापरतात, पण जो दिवसाची सुरुवात लवकर करतो तो जास्त जगतो, शिकतो आणि जिंकतो सुद्धा. कारण पहाटेचा एक तास संध्याकाळच्या तीन तासांपेक्षा जास्त मौल्यवान असतो हे कधीही विसरू नका. दुसरी गोष्ट आहे, दररोज दहा मिनिटं लिखाण करा. मनातील गोंधळलेल्या विचारांची गर्दी जेव्हा कागदावरती उतरते तेव्हा ती आपलं मार्गदर्शक बनत असते. मनुष्याच्या मनामध्ये हजारो विचार सतत चालू असतात. चिंता, भीती, स्वप्न, अपेक्षा हे सगळं जर मनातच राहिलं तर आपलं मन थकून जातं. पण जर ते कागदावरती लिहून काढलं तर मन हलकं होतं आणि त्या विचारांना दिशासुद्धा मिळते. आपल्या मनातील विचार कागदावरती उतरवणं याला म्हणतात जर्नलिंग. जीवनामध्ये जर्नलिंग का महत्त्वाचं आहे? जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्हाला कळतं की खरं काय आहे आणि फक्त भावना काय आहेत. लिखाणामुळे स्वतःशी संवाद साधला जातो. मनातील भीती किंवा मग नकारात्मक विचारांना समोर आणून त्यावर उपाय शोधता येतो. जर्नलिंग केलेल्या केल्याने मनशांती वाढते, आत्मविश्वास निर्माण होतो आणि स्वतःला सुधारतासुद्धा येतं. पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की दररोज का लिहायचं आहे किंवा काय लिहायचं आहे. आज काय केलं, दोन तास व्यायाम केला, पाच सहा पानं पुस्तक वाचलं, ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन केलं, काय चुकलं हे सुद्धा लिहायचं आहे. वेळेवर जेवण केलं नाही, तणावामुळे एका सहकार्याशी वाद झाला, हे सुद्धा व्यवस्थित लिहून ठेवायचं आहे. उद्या काय करायचं आहे किंवा उद्या काय सुधारणा करायची आहे, वेळेवर जेवण घेणं, वाद न करता संयम राखणं. जर्नलिंगचे फायदे काय आहेत? मन मोकळं होतं, दिवसाचा प्रामाणिक आढावासुद्धा आपल्याला मिळत असतो, चुका समजून घेता येतात, पुढील दिवसाच्या योजनासुद्धा तयार करता येतात, मनशांती आणि एकाग्रता वाढते, यशाचा ट्रॅक तयार करता येतो.
आता तिसरी महत्त्वाची सवय आहे, दररोज दहा पानांचं वाचन करायला शिका. वाचन करणं हे मेंदूचा व्यायाम आहे. जितकं जास्त वाचाल तितकं जास्त विचारशील, आत्मविश्वासी आणि यशस्वी व्हाल. वॉरेन बफेट म्हणतात, the more you learn the more you earn. पुस्तक म्हणजे जणू सर्व यशस्वी लोकांची गुरुकिल्लीच. वाचनामुळे नवीन कल्पना, नवीन दृष्टिकोन मिळत असतो, ज्ञान वाढतं, विचार करण्याची शैली सुधारते, शब्दसंपत्ती आणि संवाद कौशल्य वाढतं. सतत वाचन केल्याने ध्येय ठरवणं आणि त्यावर काम करणं सोपं जातं. दररोज दहा पानं का वाचायची? तर हा नियम जर तुम्ही पाळला तर तुम्ही महिन्याला सरासरी तीनशे पानं वाचू शकतात. वर्षभरामध्ये बारा पंधरा बारा ते पंधरा चांगल्या पुस्तकांचा अभ्यास तुमचा होऊ शकतो. तेच विचार, तेच ज्ञान तुमचं आयुष्य बदलू शकतं. दररोज दहा पानं वाचणं म्हणजे मेंदूला रोज नवी ऊर्जा देणं. मोठं यश, चांगले निर्णय, नवीन कल्पना सगळ्याची सुरुवात चांगल्या वाचनानेच होते. म्हणूनच म्हणतात, वाचाल तर वाचाल. पुढची गोष्ट आहे, चौथी सवय आहे, रोज तीस मिनटं तरी व्यायाम करायला सुरुवात करा. तुमचं शरीर म्हणजेच तुमच्या आयुष्याचं वाहन आहे. ते सुदृढ नसेल तर कुठलीही मोठी स्वप्न पूर्ण करता येणार नाहीत. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये आपण शरीराकडे पूर्णच दुर्लक्ष करून टाकतो, पण हेच शरीर आहे जे तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. तुम्ही आता विचार करा, आहे त्या घडीला जर तुम्हाला कोणता आजार झाला आणि तुम्ही जर हॉस्पिटल हॉस्पिटलाइज झालात तर त्यावेळी तुमचं शरीर हेच तुमच्यासाठी फार महत्त्वाची संपत्ती असणार आहे. आणि त्यातूनच जर त्या आजारातून तुम्ही जर पुढे आपलं आयुष्य जे आहे ते सुखी आणि समाधानाने जगू शकत नसाल तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे सर्वात पहिलं व्यायाम करायला शिका, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहील. दररोज तीस मिनटं व्यायाम म्हणजे तुमच्या शरीरामध्ये आणि मनामध्ये नवा प्राण फुंकणं आहे. शरीर बळकट असेल तर कोणतीही कठीण परिस्थिती पार करणं सहज शक्य होत असतं. पाचवी गोष्ट आहे, ध्यान किंवा मग प्राणायाम करायला शिका. आजच्या काळामध्ये सर्वात जास्त त्रास होतो तणाव, चिंता, गोंधळ आणि रागाचा. हे सगळं कमी करायचं असेल तर मनावर नियंत्रण हवं आणि हे कशातून मिळतं तर ध्यान आणि प्राणायामातून. बाहेरील जगामध्ये शांतता हवी असेल तर आधी मनशांती मिळवावी लागते आणि त्यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे सर्वोत्तम मार्ग आहेत. प्राण म्हणजे जीवनशक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण मिळवलं की मनावरही नियंत्रण मिळतं. शरीरावर नियंत्रण साधणं म्हणजे आरोग्य, मनावर नियंत्रण साधणं म्हणजे आनंद असतो. ध्यान आणि प्राणायाम म्हणजे तुमचं आंतरिक बळ वाढवण्याचं साधन आहे. शरीर जरी मजबूत असेल आणि मन जर दुर्बल असेल तर यश मिळत नाही. मन आणि श्वासावर नियंत्रण मिळवलं की जग जिंकणं अगदी सोपं होऊन जातं.
सहावी गोष्ट आहे, दररोज दोन तीन लिटर पाणी प्या. पाणी म्हणजे जीवनशक्ती आहे. शरीरातल्या प्रत्येक पेशीला, अवयवाला, कार्यप्रणालीला ते आवश्यक आहे. आपण जर पुरेसं पाणी प्यायलो नाही तर अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्याच्यामध्ये पहिली समस्या निर्माण होते, थकवा येतो. दुसरी, डोकेदुखी वाढते, पचनक्रिया बिघडते, त्वचेचे तेज कमी होतं, मन अस्वस्थ होतं आणि एकाग्रतासुद्धा कमी होते. आणि दररोज पाणी पिण्याचे काय फायदे आहेत तर बघा, दररोज पाणी प्यायल्याने शरीर डिटॉक्स होतं, विषारी घटक शरीरातून बाहेर टाकले जातात, त्वचा तजेलदार होते, वजन कमी होण्यासही मदत होते, पचनक्रियासुद्धा सुधारते, मेंदूला ऊर्जा मिळते, सांधे लवचिक राहतात, मूत्रपिंडाचं आरोग्य चांगलं राहतं, मेंदू शांत राहतो. तर हे इतके सारे फायदे आहेत. आरोग्य चांगलं राखायचं असेल तर शरीराला शुद्ध पाण्याची सवय लावा. पाण्याशिवाय जीवन नाही आणि जीवन जर सुंदर हवं असेल तर पाणी शुद्ध आणि पुरेसं असावं. फक्त पाणी प्यायल्यानेच अनेक रोगांपासून बचाव होतो, औषधं कमी लागतात, त्वचेची कांती सुधारते, मन हलकं राहतं आणि शरीरामध्ये ऊर्जासुद्धा वाढते. फक्त या एका सवयीने तुमचं शरीर आणि मन दोन्ही बदलू शकतात. सातवी गोष्ट आहे किंवा सातवी सवय म्हणूया आपण याला, खर्चाचा लेखाजोखा नेहमी ठेवा. आपण किती कमावतो यापेक्षा किती वाचवतो आणि कशावर खर्च करतो हे महत्त्वाचं असतं. बहुतेक लोक म्हणतात कुठे गेले पैसे कळलंच नाही. खरं तर त्यांनी आपला खर्च ट्रॅक केलेला नसतो. जे मोजलं जातं तेच सुधारलं जाऊ शकतं. जर तुम्ही प्रत्येक खर्चाची नोंद ठेवाल तर खर्चावरती नियंत्रण येतं आणि बचत आपोआप वाढते. दररोज खर्चाचा लेखाजोखा ठेवणं ही सवय आर्थिक शिस्त लावते. पैशांवरचा ताबा वाढतो, भविष्य सुरक्षित होतं आणि मोठ्या स्वप्नांची पूर्ततासुद्धा करता येते. आठवी सवय आहे, एक लक्ष ठरवा आणि त्यासाठी रोज एक तास तरी द्या. आज आपण अनेक गोष्टी शिकतो, पण अनेकदा कोणत्याही एका गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवत नाही, कारण स्पष्ट लक्ष ठरलेलं नसतं आणि रोज त्यासाठी वेळ देत नाही. यशस्वी लोकांच्या यशाचं एक रहस्य आहे, ते एक मोठं ध्येय ठरवतात आणि रोज त्यासाठी ठराविक वेळसुद्धा देतात. रोज एक तास जर तुम्ही ध्येयासाठी दिला तर वर्षभरामध्ये कमाल बदल होऊ शकतो. दिवसाला फक्त एक तास म्हणजे एका वर्षाला सुमारे तीनशे पासष्ट तास एवढा वेळ कोणतंही कौशल्य, शरीर, करिअर आणि नाती सुधारण्यासाठी आवश्यक आहे. नववी गोष्ट आहे, दर्जेदार लोकांशी संपर्क ठेवा. ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता त्यांच्याच तुमच्या आयुष्यावरती सर्वात मोठा परिणाम होत असतो. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं मानसिक आणि आर्थिक वातावरण तयार करतात. जर तुम्ही सतत निगेटिव्ह, तक्रारी करणाऱ्या किंवा आळशी लोकांसोबत राहिलात तर तुमच्या विचारांमध्ये आणि सवयींमध्येही तीच भावना भरेल.
एक म्हण आहे, सिंहासोबत फिराल तर शिकण्याचं आणि जग जिंकण्याचं बळ येईल. आळशी लोकांसोबत राहिलात तर स्वप्नसुद्धा मरण पावतील. तुमचं सर्कल म्हणजे तुमचं भविष्य असतं. दर्जेदार लोकांशी संपर्क वाढवल्यास तुमच्या विचारसरणीला आणि कामाला आणि यशाला नवे पंख मिळतात. आणि दहावी सवय आहे, स्वतःला तीस दिवसांमध्ये बदलण्यासाठी चॅलेंज करा. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तीस दिवस पुरेसे असतात. फक्त त्या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःवर किती काम करता हे ठरवतं की तुम्ही कुठे पोहोचणार आहात. ही एक साधी पण प्रभावी संकल्पना आहे. एक चांगली सवय निवडा किंवा एक वाईट सवय सोडा आणि तीस दिवस सातत्याने त्यावरती काम करत राहा. तीस दिवस म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीची कसोटी आहे. ती पार केली तर तुमचं शरीर, मन आणि विचारसरणी तिन्ही बदलतील. तुम्ही बदलला की तुमचं जग बदलायला लागेल. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्याची जबाबदारी कोणावर आहे? कोणालाही दोष न देता एकदा स्वतःवर विश्वास ठेवून सुरुवात तर करा. मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलतंय ते. माहिती जर आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.